नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं stargrafi या यूट्यूब चॅनलवर. अरे बापरे, या मराठी अभिनेत्रीने वर्षभर लपवून ठेवलं होतं स्वतःचं लग्न, कोणालाही लागला नाही पत्ता. आणि ती अभिनेत्री कोण आहे हे सर्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. सेलिब्रिटी लग्न करतात आणि त्यांच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर शेअर करत असतात. त्यांच्या लग्नातील हे फोटो व्हायरल होतात. मात्र काही कलाकार असे असतात ज्यांना त्यांचे आयुष्य खाजगी ठेवायला आवडते. अशीच एक अभिनेत्री आहे जिने तब्बल वर्षभर तिच्या लग्नाची बातमी सगळ्यापासून लपवून ठेवली. ती अभिनेत्री आहे शरयू सोनावणे. झी मराठीवरील लोकप्रिय मालिका पारूमध्ये अभिनेत्री शरयू सोनावणे मुख्य भूमिकेत आहे. पारू मालिकेत सध्या आदित्य आणि पारूच्या लग्नाचे सत्य अहिल्यादेवीसमोर उघड होणार आहे. या मालिकेतील ट्रॅकप्रमाणेच अभिनेत्रीने स्वतःच्या लग्नाची बातमी सगळ्यापासून लपवून ठेवली होती. शरयू सोनावणेने 2023मध्ये जयंत लांडेशी लग्नगाठ बांधली होती. तिने हे लग्न वर्षभर सर्वांपासून लपवून ठेवले होते. लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाच्या दिवशी तिने हे जाहीर केलं होतं, ज्यामुळे चाहत्यांना सुखद धक्का बसला होता. एका मुलाखतीत शरयूने यामागील कारण सांगितले. शरयू म्हणाली, लग्न लपवून ठेवण्यामागे असा काही वेगळा विचार नव्हता, पण माझी तेव्हा एक मालिका सुरू होती. मला अशी भीती वाटत होती की जर मी लगेच लग्न जाहीर केले तर प्रत्येकजण ते स्वीकारतील की नाही. कुटुंबाने ठरवले होते की आपण लगेच नाही जाहीर करायचं, तर काही काळानंतर लग्नाची घोषणा करू. ती पुढे म्हणाली, त्यानंतर लग्न जाहीर करण्यासाठी आम्हाला खास दिवस मिळत नव्हता. मग वर्षभराने आमच्या लग्नाचा वाढदिवस जवळ आला. त्यावेळी सगळ्यांसमोर लगेच पोस्ट करण्यापेक्षा काहीतरी वेगळे करू असं ठरवले आणि आम्ही लग्नाच्या वाढदिवसादिवशी फोटो शेअर केले. शरयू सोनावणेचा नवरा जयंत लांडे हा देखील मराठी सिनेमासृष्टीतील सक्रिय असून तो एक सुप्रसिद्ध फिल्ममेकर आणि निर्माता आहे. ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.